Audio Jungle. Audio Jungle.
Shalomkar साहेब व भालेराव भालेराव साहेब.
नेता नगरी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
शुभम मादसवार.
आपण पाहत आहात Neta Nagari news. Republican Party of India Nanded निवडणूक रिंगणात उतरण्यास उत्सुक शहराध्यक्ष धम्मपाल धुताडे. आज Republican Party of India Athawale गटाची महत्त्वपूर्ण बैठक शासकीय विश्रामगृह नांदेड येथे संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य उपाध्यक्ष विजय सोनवणे हे होते. तसेच बैठकीत जिल्हाध्यक्ष मिलिंद श्राडोणकर, कदमकाळे शहराध्यक्ष धम्मपाल धुताडेसह पदाधिकारी उपस्थित होते. विशेष करून या महत्त्वपूर्ण बैठकीत महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी प्रसारमाध्यमाशी शहराध्यक्ष धम्मपाल धुताडे यांनी संवाद साधला. पहा नेता नगरी न्यूजचे सविस्तर वृत्त.
काय होतं नियोजन आगामी लोकसभेच्या दृष्टिकोनातून किंवा निवडणुकीच्या?
आगामी लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका या अनुषंगाने महाराष्ट्रातून Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं अख्ख्या महाराष्ट्रभर जिल्हा लेवल, तालुका लेवल, शहर या सर्व ठिकाणी बैठका होत आहेत. आणि आज माझ्या आयोजनाखाली नांदेड महानगरपालिका येणाऱ्या लोकसभा या संदर्भात आमचे मार्गदर्शक प्रमुख विजयदादा सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली आज हे कार्यक्रम झाला. येणारी आमची मागणी दादांनी आठवले साहेबांपर्यंत पोहोचावी ही आमची कळकळीची विनंती आहे की जे चौऱ्याऐंशी महानगरपालिकेमध्ये वार्ड आहेत त्या की बौद्ध समाज हा भरपूर ठिकाणी आहे मेजॉरिटीमध्ये, जसं आंबेडकर नगर आहे, जय भीम नगर आहे, श्रावस्ती नगर आहे, देगाव चाळ आहे, भीमघाट आहे, भगीरथ नगर, श्रीनगर, सहयोग नगर. आणि जिथं मी महानगरपालिकेचा अध्यक्ष असल्यामुळं माझी पक्षश्रेष्ठीकडे मागणी आहे की कमीत कमी महानगरपा पालिकेला Republican Party of India Athawale गटाला दहा जागा मिळावा ही आमची माग प्रमुख मागणी आहे. सन्माननीय लोकप्रिय खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, नवीन बी जे पीमध्ये प्रवेश केलेले रा राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आहेत, यांनी आम्हाला सोबत घेऊन येणारी महानगरपालिका हे आमच्या पक्षाला सोबत घेऊन आम आमच्या कार्यकर्त्यांना हे न्याय द्यावा ही आमची विनंती आहे.
बैठकीत काय ठरलेलं आहे आगामी लोकसभेच्या दृष्टिकोनातून?
नांदेड जिल्ह्यामधून
बी जे पीसोबत आमची युती आहे आणि बी जे पीमध्ये जो उमेदवार येईल त्याचा प्रचार करायचं काम माननीय आठवले साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तो ठराव आज ह्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेला आहे की बी जे पीसोबत आम्ही आहोत. बी जे पीच्या उमेदवाराला प्रचंड मताने विजय आणण्याचं आटोकाट प्रयत्न रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने दोन्ही तिन्ही मतदारसंघामधून करणार आहे. हिंगोली मतदारसंघातून, नांदेड मतदारसंघातून आणि लातूर मतदारसंघातून.
अ, दादा, आपण अ, महाराष्ट्रात संघटक आहात. महाराष्ट्रात अ, लोकसभा उमेदवार आपण अ, काही
शिर्डी हे मतदारसंघ मागितलेलं आहे. ते मतदारसंघ आम्हाला भेटण्याचं भेटून जाईल अशी आमची शाश्वती आहे.